Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. कोरोचीत नाल्यावरील अनधिकृत बांधकाम नागरिकांनी पाडले बंद. स्थानिक लोकप्रतिनिधींनीच गटर्स फोडण्यास सांगितले असल्याची चर्चा. कोरोची संभाजीनगर भैरवनाथ शिक्षण संस्थेमागील परिसरातील पानंद रस्त्यावर RCC gutters तयार करण्यात आले आहे. ती गटार फोडून त्याच्यामध्ये कॉलम उभा करून बेकायदेशीर अनधिकृत कंपाऊंड तयार करण्यात येत होते. ते ग्रामस्थांनी बंद पाडले. सदर कंपाऊंड तयार करण्यामागे व गटर्स फोडण्यामागे लोकप्रतिनिधींचा हात असल्याने प्रशासनाने तयार करण्यात आलेल्या पानंद गटारी फोडणाऱ्यांवर ग्रामपंचायत कायदेशीर कारवाई करणार काय, याकडे ग्रामस्थांचे लक्ष लागून राहिले आहे. कोरोची भैरवनाथ शिक्षण संस्था पाठीमागच्या बाजूस ग्रामपंचायतीने 5 लाख रुपये निधी खर्च करून पानंद गटर्स तयार करण्यात आली होती. ती गटर्स फोडून 10 फुटाच्या अंतरावर अनधिकृत RCC column उभा करण्याचे काम सुरू होते. गटर्स पडल्यामुळे नाल्यातील पाणी परिसरात वास्तव्यास असणाऱ्या घरामध्ये जात आहे. सदर गटर्सचे काम आमदार फंडातून दलित वस्तीमधील सांडपाणी एकत्र करून या नाल्यामध्ये सोडले आहे. सदरचा नाला हा वर्षानुवर्षे प्रवाहित असतो. पावसाळ्यामध्ये हळवणकर कारखाना परिसर ते कोरोची गावातील संपूर्ण पाणी या नाल्यामधूनच प्रवाहित होत असते. सदरची शेती समीर मगदुम यांची असून रवींद्र आंबोळे यांनी व काही एजंट घर बनवण्यासाठी प्लॉट पाडत आहेत. पण या ठिकाणी सुखसुविधा तयार करण्यासाठी नाला फोडून त्यामध्ये बेकायदेशीर RCC column उभा करीत आहेत. पाण्याचा प्रवाह रोखल्यामुळे पाणी परिसरात पसरत आहे. पावसामध्ये या पाण्याचा प्रवाह अनेक घरांमध्ये व शेतामध्ये जाऊन नुकसान होण्याची अडचण निर्माण झालेली आहे. म्हणून भागातील ग्रामपंचायत सदस्य संजय शहापुरे व हलिमा संधी सौ स्नेहल कोरोचीकर यांना बोलावून दाखविले. यावर त्यांनी चालू असलेले बेकायदेशीर बांधकाम थांबवले व जे एजंटने नाला फोडून त्यामध्ये कॉलम उभा करीत आहेत त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करा अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे. तसेच पत्रकारांना बोलावून तुम्ही सदरचा नाला फोडलेला का दाखवला आहे असे स्थानिक लोकप्रतिनिधी ग्रामस्थांना दमदाटी करत असल्याची चर्चा मोठ्या प्रमाणात परिसरात सुरू आहे. याविषयी सरपंच डॉक्टर संतोष भोरे यांना विचारणा केले असता त्यांनी सदरचा पाणंद नाला तयार करून एक महिनाही झाला नाही, लगेच फोडल्याबद्दल व प्रशासकीय मालमत्तेचे नुकसान केल्याबद्दल त्यांच्यावर फौजदारी कायदेशीर कारवाई करण्यात येणार असल्याचे सरपंच भोरे यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितले. नाल्याचे नुकसान करणाऱ्यांवर कायदेशीर कारवाई नाही झाल्यास आमरण उपोषण करणार असल्याबाबत भागातील नागरिकांनी निवेदन दिले आहे.
सदर निवेदनावर सागर चौगुले, सुनील पाटील, कुंतीनाथ पाटील, शांतीनाथ पाटील, बाबासो चौगुले, अमोल पाटील, शिवगोंडा चौगुले, सुदर्शन चौगुले, अशोक एकसंबे, सिद्धार्थ सातपुते, नामदेव खांडेकर, राजेंद्र सावेकर यांच्यासह 30 ग्रामस्थांच्या सह्या आहेत. वसुंधरा शक्ती न्यूजसाठी कोरोचीहून अमित काकडे.
हे पाणी आहे का नाही, हे गेल्या किती वर्ष झालं यायला लागले, सगळं पूर्ण कोरोची गावचं पाणी येते, आमच्या घराला येऊन टेकते. आमचं कोरोची पाण्यामुळे का नाही घर पडायला लागले, पण ठेवले नाहीत काय नाहीत. मग आमचं घर कसं टिकणार? ते घर टिकणार काय? पाण्याने जाणार की. हे असं जर केले, बांधकाम नाही थांबवले तर आम्ही जाऊन पंचायतीसमोर उपोषणाला बसणार.
सदरचा नाला आळवणकर कारखान्यापासून साधारण उपाध्यमळ्यापर्यंत आहे. हा पूर्वपाठ चालत आलेला नाला आहे. या नाल्यातून बरंचसं पाणी पावसाळ्यात आणि उन्हाळ्यात तिन्ही ऋतूमध्ये येतं आहे. सध्याच्या परिस्थितीत ज्या मालकांनी जागा घेतली त्या मालकांनी हा नाला पूर्ण झाकण्याचा प्रयत्न केला आहे. हा जर नाला झाकला गेला तर इथं राहणाऱ्या परिसरातील लोकांचा, या शेतीचा मोठा प्रश्न निर्माण होऊ शकतो आहे. हे अनधिकृत बांधकाम जागेवर थांबणं गरजेचं आहे. जर नाही थांबलं तर आम्ही ग्रामपंचायत सदस्य आणि ग्रामपंचायतसमोर उपोषण, अमर उपोषण करू.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.